उमरखेड भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे येथील राजस्थानी भवन येथे बुधवार रोजी कार्यकर्ता संवाद बैठकीला आले असताना सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवत व घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. तसेच एका मराठा आंदोलकाची बैठकीच्या स्थानावर जाऊन बैठक उधळण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्याच्यासह सर्व मराठा आंदोलकांना ताब्यात घेतले. दरम्यान अचानक मराठा आंदोलकांनी केलेल्या या पावित्र्यामुळे पोलीस प्रशासनात खळबळ उडाली होती. मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत उमरखेड तालुक्यात नेते, मंत्री व पुढारी यांना गावबंदी असताना भाजपा प्रदेशाध्यक्ष आढावा बैठकीसाठी उमरखेड येथे आल्यामुळे त्याचा निषेध करण्याकरिता सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते सरोजताई देशमुख, सचिन घाडगे, नितीन शिंदे, ॲडव्होकेट बळीराम मुटकुडे, गजेंद्र ठाकरे, वर्षाताई देवसरकर, गजानन देशमुख, गजानन भांबरखेडे, शुभम माने व प्रमोद देशमुख यांनी घोषणाबाजी करत काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु तेथे बंदोबस्तासाठी उपस्थित असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर परत बैठक स्थळाजवळ पवन सूर्यवंशी नामक मराठा युवकांनी घोषणाबाजी सुरू केली तर त्याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. सर्व आंदोलकांना भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे उमरखेड सोडून गेल्यानंतर त्यांना सोडून देण्यात आले.